ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुखाचा करीना आनंदे भरीना, आनंदे भरीना.
आणि आता छानपैकी आपण थोडंसं भजन घेऊया, थोडासा कार्यक्रम घेऊया. बोला श्री गजानन.
सुखमाळ रे तुला गजानना, श्री गजानना तू पार्वत तुला भक्त गजानना, तू पार्वतीचा सुखमाळ रे तुला मोदक आवडे फार रे. श्री
आपल्याकडे नसता त्यांचा फक्त आपण फोटो बघत होता, ते समोर आलेले आहे. त्यांना धन्यवादची टाळी द्या जोरात. आणि यांना खूप शक्ती लाभू दे यासाठी पहिल्यांदा यांच्यासाठी हनुमंतरायाची शक्ती यांना मिळू दे यासाठी यांच्यासाठी मारुती स्तोत्र घेऊ आणि मग कार्यक्रमाला सुरुवात करू. करा सुरुवात.
ब्रह्मांडे माहिले नेनू नेत्रांगणी चालल्या झाडा कुंडले माता किरीटी कुंडले बरी सुवर्ण कटिका सोटी घंटा किलकी नागरा थकारे पर्वता रांनी सारिका द्रोणू क्रोधे उत्पादिल्या बरे आणि मागुती नेला गेला मनोगती मना.
आया देखो आया बाबा मोरिया.
आणि म्हणून वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दोन जे देव माणसं आहे, एक नंदू दादा आणि नवनी दादा, यांचा जो खूप महत्त्वाचा असतो. या मुलांमध्ये त्यांनी 2 तास घालवले, प्रत्येक मुलाची चौकशी केली आणि हेच नाही त्या नको म्हणून काही अमाऊंट त्यांनी बँकेत ठेवली आणि त्याच्या व्याजावर ते बाकीचे जे मुलं आहे त्यांची मुलं गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिसला लागले, 3 मुलं डिफेन्समध्ये गेले, परत HL सारख्या ठिकाणी काय गेले, काही टेल्कोला लागले, काही महिंद्रा अँड महिंद्रा लागले. हे सर्व ठिकाणी तुमच्या मुंबईमध्ये देखील 17 मुलं आज जॉब करताय. हे सगळं तुम्ही जर मदत केली नसती, तर हे मुलांचं जीवन एकदम अंधारमय झालं असतं. पण संघर्षातून त्यांनी नाही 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 चक्रवर्ती साहेब एक लक्ष, हे बघा चक्रवर्ती साहेब लक्षात घ्या की तुमच्यासारखे देव माणसं नसताना तर हे मुलांचं देखील अंधारात जीवन असतं. मी फक्त एक, मी झाले, नंदू दादा झाले, आम्ही फक्त निमित्त आहे हे जगात असं आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं जीवन चांगलं जाऊ दे यासाठी आपण बाप्पाला प्रार्थना करू. यांच्यासाठी एक महामृत्युंजय मंत्र आणि कालभैरव स्तोत्र घेऊया. मग अशी बोक्साच्या नावाने आपण त्यांना शक्ती मिळू दे त्यासाठी हनुमंतरायाचं हे घेतलं. आता या
सुडितारवङ्करं नीलकण्ठनिष्ठिपापदायकं त्रिलोचनं कालकालभङ्गुजक्षमक्षशूरमक्षरं काशिका पुराणी नारवसी सती गृह इति श्रीमंडल.
राजमूर्ती दर्शन मागे मान स्वामी मागे मान कामना कृती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवार वंदना सरसर्प वक्र तुंड त्रिनेना आश्रमाचा वटाळे सन्ना संकटी पावावे निर्माळी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व शिवराज मूर्ती दर्शन मागे मान स्वामी मागे मान कामना कृती. जय देव जय देव लवलवती विक्राळा पद्मांगी माळा दिसे कंठ बाळा त्रिवेणी ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून या विमळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावती ओवाळो तुझ कर्पूर गौरवा. जय देव जय देव कर्पूर गोळा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा त्रिभुवनी घेईत चिंतन मिळा तैसा शंकर शोभे वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावती ओवाळो तुझ कर्पूर गौरवा. जय देव जय देव देवी देते सागर मंथन केले रामाजी अवचित हर हर बोले. वाया सुरपन्न प्रसन्न केले निळकंठ नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावती ओवाळो तुझ कर्पूर गौरवा. जय देव जय देव ब्रह्म श्रीवंत सुंदर मदनारी पंचानन मन मन वल्ल शुभकारी सत्कोटी देती वाटे उपचारी रघुकुळ तिलक रामा वाता अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावती ओवाळो तुझ कर्पूर गौरवा. जय देव जय देव दुर्गे दुर्गत भारी तुझे संसारी अनाथ नके आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवर्धिनी ओ महिषासुरवर्धिनी सुरवर्णी सर्वत्रे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भूमी पाता तुझे सेनाई प्यारी सबले भ्रंतु लय लय गाई साई विवाद करता पडलो जबाई केसी दंता लागे भेटी दासा लागे पावक लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवर्धिनी ओ महिषासुरवर्धिनी सुरवर्णी सर्वत्रे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी प्रसन्न होई प्रसन्न होती दुर्घशा, कलशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी पाशा, अंबे तुझ वाचून सत्क्रियाशा, निरहंत लिंबल पल पल पल्लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदने हो महिषासुरवदने, कुलवनी सर्वस्वे तारक संजीवनी. जय देवी जय देवी घाली लोटांगण वंदीन चरण नयन पाहिन रूप तुझे, तमेव लिंगेन अनंत पूजन भावे नयन तमे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या देव तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा बोलाचे कामा बोलून भावा करोति यज्ञ सकलस्वामी नारायणाय समर्पयामि. नैवेद्यार्थं अंगे राम नारायण श्री दामोदर वासुदेव हरी श्री माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, त्र्यंबकेश्वर भगवान की जय. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जपजापका जनार्दना अनंत विनाशा सकळ देवादी देवा कृपवाची केशवा मानंदा मानुभवा सदाशिवा सर्वरूपा चक्रधरा शंभर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 80 90 पूरे 100. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.
भाई, हमारा प्रोग्राम एक्चुअली सत्यनारायण की पूजा सोमवार को है और नंदू जी ने हमें टाइम दिया, हर साल ये बच्चे आते हैं इधर, तो आज ही ये प्रोग्राम रख दिया। सोमवार को भी प्रोग्राम है। आप सभी का धन्यवाद। गुरु अर्जन देव गुरुद्वारे में सबका खाना है, आप खाना खाने बिना कोई भी नहीं जाना, हमारे हाथ जोड़ के आपको है।
दीपक भी है, दीपक दीपक जा रहा है, जा रहा है।
गणपति बाप्पा।
आज जो त्र्यंबकेश्वर नासिक से किसान भाइयों ने आत्महत्या की थी, उनके जो बच्चे हैं, हर साल की तरह बॉक्सर रूल्स उल्हासनगर के राजा में यहाँ पर हम बुलाते हैं और इनका हम ग्रुप की तरफ से पूरा सेवा करते हैं। और कल सीएम एकनाथ शिंदे जी ने इनको वहाँ पर बुलाया था और हमें देखकर बहुत खुशी हुई और बहुत अच्छा लगा। जो सीएम साहब को जो बोलते हैं अनाथाचा नाथ एकनाथ, वो कल सीएम साहब ने साबित किया है। ऐसे तो बहुत उनके बहुत सारे उदाहरण हैं जो उन्होंने बहुत गरीबों की और बहुत जनों की मदद की है। कल इनको वर्षा बंगले पर वहाँ पर बुलाकर जो सीएम साहब ने 2 घंटा इनको टाइम दिया और इनके लिए 2 बस की सेवा की, और मैं उनका तहे दिल से धन्यवाद कहूँगा। और हमारे उल्हासनगर में भी बहुत जगह बच्चे जाते हैं और बहुत सारे ग्रुप इनकी सेवा करते हैं। ऐसे ही सब सेवा करते रहे, गणपति बाबा से यही अरदास करता हूँ।
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.